नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण लँड रजिस्ट्री डॉक्युमेंट या संदर्भात थोडीशी माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. हे दोन कागदपत्रे जर नसतील तर तुमची जमीन जप्त होण्याची शक्यता आहे. तर ते कसे ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. लँड रजिस्ट्री डॉक्युमेंट. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे ही दोन कागदपत्रे नसतील तर तुमच्याकडे असलेली तुमची जमीन ही सरकारकडे जाण्याची शक्यता आहे. काय आहे हे सर्व माहिती या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊयात. जमीन आणि मालमत्तेचा व्यवहारात होणारी फसवणूक थांबवण्यासाठी सरकारने जमीन नोंदणी प्रक्रियेत मोठे आणि कडक नियम लागू केलेले आहेत. यापूर्वी एकाच जमिनीचे अनेक वेळा बनावट व्यवहार होणे, खोट्या कागदपत्रांवरती विक्री करणे किंवा मूळ मालकाला अंधारात ठेवून जमीन बळकावण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात घडत होते. मात्र आता तसे होणार नाही. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना न्यायालयाचे उंबरठ्याची जावे लागत होते. तसेच ही परिस्थिती बदलण्यासाठी आता सरकारने नवीन पावले उचललेली आहेत. आता नोंदणी प्रक्रिया अधिक सुरक्षित होऊ आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता आणि तंत्रज्ञान आधारित करण्यात आलेली आहे. त्यामुळे या नवीन नियमांमुळे खरेदी व विक्री अधिक आत्मविश्वासाने वाढणार असून त्याची मेहनतीची कमाई अधिक सुरक्षित राहण्यास मोठी मदत होणार आहे. डिजिटलायझेशन जमिनीच्या नोंदणी व्यवस्थेत मोठी क्रांती घडवून आणणार आहे. यामध्ये आता कोणत्याही जमिनीचा किंवा मालमत्तेचा संपूर्ण इतिहास ऑनलाईन उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे जमिनीची मूळ नोंद, मालकी हक्क, पूर्वी झालेले व्यवहार तसेच त्या जमिनीवरती कोणते कर्ज, तारण किंवा वाद आहेत का याची सविस्तर माहिती एका क्लिकवरती आता तपासता येणार आहे. तसेच होणाऱ्या दलालाकडून अडचणी व फसवणूक आणि दिशाभूल मोठ्या प्रमाणावरती कमी होणार आहे. तसेच सरकारी कामकाजातील विलंब कमी झाला असून व्यवहार स्पष्टता आणि विश्वासार्हता वाढली आहे. कोणती कागदपत्रे सादर करावेत? तर लँड रजिस्ट्री डॉक्युमेंटमध्ये तुमच्या आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी आता जमीन किंवा मालमत्तेच्या नोंदणी वेळेस तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड सादर करणे आवश्यक राहील. आधार कार्डमुळे बायोमेट्रिक पडताळणी शक्य होत असल्याने दुसऱ्या व्यक्तीच्या नावावरती बेकायदेशीर व्यवहार करण्यात आला असेल, तसेच पॅन कार्डमुळे व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या पैशांच्या स्रोतांची स्पष्टता होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर चुकवेगिरी आणि काळ्या पैशांचा वापर रोखता येईल आणि खरेदीदार तसेच विक्रेतेदार यांच्या दोघांचे फोटो आणि ओळख नोंदणीत समाविष्ट केल्यामुळे भविष्यात कोणत्याही कायदेशीर वाद निर्माण होण्याची शक्यता नाही, असे या दस्तऐवजकडून नमूद केले जाते. जमिनीशी संबंधित सर्व महत्त्वाच्या कागदपत्रांची आता डिजिटल पद्धतीने सखोल तपासणी केली जाणार आहे. यामध्ये सातबारा उतारा, फेरफार नोंद, जमिनीचा नकाशा, त्याचबरोबर मालकी हक्काची साखळी आदी कागदपत्रे अद्ययावत आहेत की नाही याची खात्री केल्याशिवाय नोंदणी प्रक्रिया पुढे जाणार नाही. तसेच बनावट किंवा अपूर्ण कागदपत्रावरती होणारी विक्री यामुळे पूर्णपणे थांबलेली आहे. सर्व तांत्रिक बाबी तपासूनच व्यवहार पूर्ण केल्यावर ती खरेदीदाराला भविष्यात मालकी हक्काचा वादात अडकण्याचा धोका राहत नाही. मालमत्तेवरील थकीत कर याबाबतची सरकारने कडक धोरणे अवलंबलेली आहेत, जसे की घरपट्टी, जमीन कर, विकास शुल्क, महापालिका किंवा ग्रामपंचायत कर्जात असलेल्या त्यांची पूर्ण भरपाई केल्याची पावती दाखवल्याशिवाय नोंदणी केली जात नाही. या अटीमुळे खरेदीदाराला ही खात्री मिळते की तो जी मालमत्ता खरेदी करत आहे ती सर्व शासकीय देणे भरलेली आणि कायदेशीरदृष्ट्या स्वच्छ आहे. त्याचबरोबर भविष्यात कोणती आर्थिक अडचण किंवा नोटीस येण्याचा धोका यामुळे टाळता येऊ शकतो. तसेच नवीन ऑनलाईन प्रणालीमुळे जमीन नोंदणी प्रक्रिया पूर्वीपेक्षा अधिक सोपी आणि वेगवान झालेली दिसून येत आहे. वारंवार सरकारी कार्यालयात चकरा मारण्याची आता गरज नाही. तसेच खर्च आणि वेळ यामध्ये दोन्हीही वाचत असल्याने योग्य कागदपत्रे उपलब्ध असतील तर व्यवहार अल्प कालावधीत पूर्ण होतो आणि मानसिक ताण देखील कमी होतो. मात्र राज्यनिहाय नियमांमध्ये थोडेफार बदल असू शकतात, ज्यामुळे व्यवहार करण्यापूर्वी संबंधित राज्याच्या अधिकृत सरकारी पोर्टलवरती माहिती तपासणी आवश्यक राहील. योग्य कायदेशीर सल्ला घेऊनच सर्व कागदपत्रांची खाजगीकरण करूनच मालमत्तेचा व्यवहार करणे हीच सुरक्षिततेचे आणि हिताचे ठरवले जाते.